महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीनं विद्युत सप्ताहाच्या निमित्तानं कागल उपविभागमधील कागल ग्रामीण अंतर्गत लिंगणुर दुमाला येथे विद्युत सुरक्षा प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास विद्युत निरीक्षण कार्यालय कोल्हापूरच्या सहाय्यक विद्युत निरीक्षक स्मिता खराडे या प्रमुख उपस्थित होत्या, तर कागल पंचायत समितीचे माजी सभापती रमेश तोडकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ग्राहकांनी विद्युत उपकरणं हाताळताना घ्यावयाची काळजी तसेच विद्युत कर्मचारी यांनी काम करताना घ्यावयाची काळजी याचं संक्षिप्त विश्लेषण स्मिता खराडे यांनी केलं. यावेळी शाखा कार्यालय कागल ग्रामीणचे कनिष्ठ अभियंता जेरोन गोदाद यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश सुरक्षेची जबाबदारी, काम करताना घ्यावयाची काळजी याचं मार्गदर्शन केलं. यावेळी सिद्धनेर्ली शाखा कार्यालयाचे सहाय्यक अभियंता अभिलाष बारापत्रे यांनी कर्मचारी यांनी डांबावर काम करत असताना सेफ्टी उपकरणे वापरणं, अर्थिंग रॉड लावूनच लाईनवर काम करणं, तसेच लाईट गेली असताना ग्राहकांनी वायरमन यांना वारंवार फोन न करता थोडा वेळ वाट पाहावी, जेणेकरून दुरुस्ती काम करत असताना त्यांना अडथळा निर्माण होणार नाही याविषयी मार्गदर्शन केलं. शाखा कार्यालय कागल ग्रामीणचे असिस्टंट लाईनमन महेश सुतार यांनी प्रामुख्यानं आता पावसाळ्याचे दिवस असल्यानं शेतकऱ्यांनी शेतात गेल्यानंतर आपल्या शेतावरून गेलेली लाईन सुस्थितीत आहे का हे पाहून खात्री करूनच शेतात जावं. एखाद्या वेळी तुटलेली तार जर पडलेली दिसली तर त्याला स्पर्श करू नये, त्वरित महावितरण कार्यालयास कळवावं याचं मार्गदर्शन केलं. यावेळी दहावी परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार शाखा कार्यालय कागल ग्रामीण यांच्या वतीनं उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी लिंगणूर गावातील शाळेचे विद्यार्थी आणि सजग नागरिक यांची उपस्थिती लक्षणीय होती. या कार्यक्रमास उपविभाग कागलचे क्वालिटी कंट्रोल सहाय्यक अभियंता श्री सदानंद साहेब, सरपंच छाया कुंभार, उपसरपंच उषा बारड, ग्रामसेवक गोविंद पवार, चंद्रकांत तोडकर, शाखा कार्यालय कागल ग्रामीणचे वरिष्ठ लाईनमन कोळी साहेब, असिस्टंट लाईनमन सुनील शिवशरण, अमर पाटील, निरंजन खाडे, निवास देसाई, बंडू गावडे, बाह्य बाह्यस्रोत कर्मचारी कुमार वणिरे, साबीर शेख, अभिजित माने यांच्यासह नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.